आपण पाहताय जेबी टीव्ही न्यूज. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
श्रीजी अभ्यासिकेचा अभिमान, परेश जाधव सहाय्यक महसूल अधिकारी पदावर नियुक्त. शिंदखेडा शहरातील सुप्रसिद्ध श्रीजी अभ्यासिका या स्पर्धा परीक्षा प्रशिक्षण केंद्रानं पुन्हा एकदा यशाचा झेंडा फडकवला आहे. या अभ्यासिकेचा विद्यार्थी परेश विठ्ठलराव जाधव यांची नुकतीच सहाय्यक महसूल अधिकारी क्लास वन अधिकारी या पदावर नियुक्ती झाली असून या यशामुळे अभ्यासिकेचा तसेच शिंदखेडा परिसराचा अभिमान वाढलाय. अभ्यासिकेचे संस्थापक सुनील चौधरी आणि त्यांचे धाकटे भाऊ प्रल्हाद चौधरी यांनी आठ वर्षापूर्वी सुरू केलेल्या श्रीजी अभ्यासिकेनं आतापर्यंत चाळीसहून अधिक तरुणांच्या आयुष्यात प्रकाश पेरलाय. गरीब आणि होतकरू विद्यार्थ्यांसाठी दरवर्षी लाखो रुपये खर्च करून मोफत मार्गदर्शनाची व्यवस्था केली जाते. या प्रयत्नांना यंदा दिवाळीच्या सणात आणखी एक गोड यश लाभलं असून परेश जाधव यांची नियुक्ती अनेक विद्यार्थ्यांसाठी प्रेरणादायी ठरतीये. या यशामुळे शिंदखेडा शहरात आणि परिसरात अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. मुख्य संपादक जतीन बोरसे.
आज आपल्या श्रीजी अभ्यासिकेच्या विद्यार्थी शिंदखेडा शहरात भूषणावह असं या अभ्यासिकेला यश प्राप्त झालेलं आहे. आतापर्यंत या अभ्यासिकेचे पन्नास विद्यार्थी हे विविध शासकीय सरकारी नोकऱ्यांमध्ये यश प्राप्त केलेले आहे. परंतु पहिला विद्यार्थी असा आहे की एम पी एस सी झालेला विद्यार्थी हा पुण्यासारख्या शहरात महसूल खात्यात त्यांची निवड झालेली आहे. या ठिकाणी गर्वाची गोष्ट असं आम्हाला या श्रीजी अभ्यासिकेच्या संस्थापक चेअरमन म्हणून, अध्यक्ष म्हणून माझ्यासह माझ्या सर्व संचालक, माझ्या परिवारातील लहान बंधू प्रल्हादांना, ज्यांचं या अभ्यासिकेला मोठं मोलाचं मार्गदर्शन, सहकार्य मिळतं, या अभ्यासिकेला ज्यांनी आमचे गुरु प्राध्यापक दीपक माळी सर असतील, गोरदे सर असतील, शास्त्री सर असतील, इतर सर्व मेघेभाऊ असतील, परेश बाबू असतील, सर्वच मान्यवर या ठिकाणी मला माझा जो मित्रपरिवार आहे या अभ्यासिकेला सतत मार्गदर्शन करत असतात. विद्यार्थ्यांचं एक हित जोपासत असतात की विद्यार्थ्यांसाठी आपण गावात काय केलं पाहिजे. त्या हिताला या ठिकाणी एम पी एस सीचं आज यातून प्राप्त झालेलं जे विद्यार्थी आहेत हरीश भाऊ जाधव, परेश परेश भाऊ जाधव त्यांचा सत्कार या ठिकाणी छोट्या काही आम्ही या अभ्यासिकेला ठेवलेला आहे.
परेश भाऊ.
त्यांचा सत्कार आमचे गुरुवर्य प्राध्यापक दीपक माळवी सर यांनी करावा असं त्यांना मी विनंती करतो.
कुमार परेश विठ्ठल जाधव, आपल्या शिंदखेडा येथील नामांकित वकील ॲडव्होकेट माननीय विठ्ठल जाधव यांचे कनिष्ठ सुपुत्र हे पुणे येथे महसूल सहाय्यक म्हणून राज्यसेवा आयोगातर्फे त्यांची निवड झालेली आहे. आणि आपल्याला सर्वांना हा व्हिडिओ व्हिडिओ जे पाहतायत या सगळ्यांना आपण देखील अभ्यास करून काहीतरी अधिकारी व्हावं म्हणून परेशशी बोलण्याचा हा एक प्रसंग, हा पहिलाच अनुभव माझा देखील आहे, परंतु आपल्या सर्वांना याच्यातून प्रेरणा मिळावी म्हणून आपण परेशशी बोलूया. परेश, आपल्या नियुक्तीबद्दल आपलं हार्दिक अभिनंदन.
धन्यवाद सर.
आपण हा एक प्रवास जो सुरू केलेला आहे आत्ताच्या महसूल सहाय्यक या पदावर जाण्यासाठी, आपली शैक्षणिक प्रवासाची सुरुवात कुठून झाली?
सुरुवात ही माझी मी सहावीला असताना, म्हणजे सहावीपासून पाचवीला असताना मी इमेजेस हायस्कूलला होतो. नंतर सहावी ते दहावी जनता हायस्कूल येथे मी माध्यमिक शिक्षण घेतले. त्यानंतर दहावीमध्ये माझा नव्याण्णव पॉईंट सत्तावीस टक्के मिळून माझा जिल्ह्यात प्रथम क्रमांक आला होता. त्यानंतर माझं जे पुढचं शिक्षण आहे, जे डिप्लोमा इंजिनिअरिंग शिक्षण आहे, ते गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक Nashik येथे झालं. त्यानंतर तिथंही मला फर्स्ट क्लास विथ डिस्टिंक्शन मिळाले व तिथूनही मी थर्ड टॉपर होतो. त्यानंतर माझं इंजिनिअरिंग हे एव्ही सी ओ ई संगमनेर येथे पुणे युनिव्हर्सिटी येथून झाले आणि तिथेही मी दुसरा होतो.
हो.
त्यानंतर मी लास्ट इयरला डिसिजन घेतला की म्हणजे अचानक माझ्या मनात आलं की मी स्पर्धा परीक्षेकडे वळावं. ते माहीत नाही असं का, पण मी तेव्हापासून हळूहळू पुस्तकं वाचायला लागलो होतो स्पर्धा परीक्षा रिलेटेड.
मग या दरम्यानचे तुमचे प्रेरणा स्रोत कोण आहे की आपण शैक्षणिक प्रवास कशा मार्गाने आपण अधिकारीपणापर्यंत जाऊ शकतो, याची प्रेरणा कुठून मिळाली?
प्रेरणा जी ती म्हणजे सेल्फ मोटिवेट ते एक म्हणता येईल, आतून वाटलं की करावं काहीतरी, आपण गव्हर्नमेंटकडे वळावं. आणि महत्वाचा प्रेरणा होते आई वडील पण आहेत, की त्यांनी एक पाठबळ पण दिलं की तू कर अभ्यास, आपण बघून घेऊ नंतर पुढच्या गोष्टी. ॲक्च्युली मला एम एन सीमध्ये माझं सिलेक्शन पण झालं होतं कंपनीत, पण घरचेही बोलले की माझी इच्छा मला गव्हर्नमेंट एक्झाम प्रिपेअर करून अभ्यास करायचा आहे. त्यांनी पण मला एक पाठबळ दिलं की तू कर.
घरात पार्श्वभूमी शैक्षणिक आहे, आपल्याला वडील वकील आहेत, पुन्हा मोठा भाऊचं कनिष्ठ महाविद्यालयामध्ये प्राध्यापक आहे, एक भाऊ वकील आहे आणि त्यांची प्रेरणा निश्चितपणे आपल्यासोबत असेलच. तर तुमचं शिक्षण झाल्यानंतर, ग्रॅज्युएशन झाल्यानंतर शिंदखेड्यात येऊन तुम्हाला काय वाटलं की आपण कुठे जाऊन अभ्यास आपला चांगला होईल, याच्याकरता तुम्हाला कशाचा उपयोग झाला?
मी जेव्हा जेव्हा मी माझी ग्रॅज्युएशन कंप्लीट झालं त्यानंतर मी एक महिना जरा म्हणजे अभ्यास कसा करावा ते शिकून घेतला आधी, सेल्फ स्टडी वगैरे. मग त्यानंतर मी सुरुवात जी ती पुण्यात केली. पुण्यातल्या लायब्ररीत मी अभ्यास केला सुरुवात जी ती. मग त्यानंतर माझं थोडक्यात थोडक्यात स्पर्धा परीक्षेचे जे रिझल्ट आहेत ते जायला लागले. जसं की माझं महत्त्वाचा जो आहे तो पहिल्याच प्रयत्नात मी पी एस आय पूर्व परीक्षाही पास केली होती.
कोणत्या परीक्षेचा रिझल्ट गेला महत्वाचा?
मुख्य परीक्षेत वीस मार्काची लीड घेतली होती आणि त्यानंतर ग्राउंडमध्ये मी थोडक्यात चार मार्कांनी काही मार्कांनी हो ग्राउंडला गेलो.
हा, फक्त ग्राउंडला गेला.
त्यानंतर खूप वाईट वाटले होते, पण खचून न जाता परत मी कोरोनानंतर मग मी इकडे सिंदखेड्यात आलो. त्यानंतर विरजल पोस्ट ऑफिस जॉईन केलं. मग तिथं मी काही काळ ड्युटी पण केली आणि ते ड्युटी करता करता पोस्टात मी ब्रांच पोस्टमास्टर म्हणून एक ब्रांच पोस्टमास्टर म्हणून मी जॉईन झालो.
पोस्टात काय म्हणून तिकडं?
त्यानंतर मला शिंदखेड्यात कळालं की भाऊसाहेब आणि अण्णासाहेब यांनी एक छान उपक्रम राबवला आहे आणि ते लायब्ररी होती जी की आपली जुनी होती आधी विरजल लायब्ररी श्रीजी अभ्यासिका. मग तेव्हा मला कळालं की एक लायब्ररी पण आहे आपल्या गावामध्ये, हे मला आधी माहित नव्हतं. मला खूप छान वाटलं.
पुण्याच्या तुलनेमध्ये इथल्या अभ्यासिकेचं तिथे पुस्तकं जास्त असतील, पण इकडे अभ्यासिकेचं वातावरण
नाही नाही पुण्यात पुण्यातल्या लायब्ररीत पण एवढे पुस्तकं नाही की ज्या ह्या लायब्ररीत श्रीजी अभ्यासिकेचं आहे.
श्रीजी अभ्यासिकेमध्ये जास्त. अरे वा,
म्हणजे ज्या फॅसिलिटीज आहेत तिथं आल्यावर मला कळालं की ही लायब्ररी पुण्यात काय मुंबईत काय कुठंच नसणार. एवढी छान लायब्ररी म्हणजे भाऊसाहेबांनी अण्णासाहेबांनी जो उपक्रम राबवला त्याचे मी शतशः नमन म्हणजे आभार मानतो, जेणेकरून आमच्यासारख्या ज्या स्पर्धा परीक्षा करणारे जे विद्यार्थी त्यांना एक प्लॅटफॉर्म निर्माण झाला अभ्यास करण्यासाठी. आणि
एवढं पुरेसं आहे का इथे जे वातावरण आहे, पुस्तक आहे, तेवढं आपल्याला करता येऊ शकतं जर करणारा विद्यार्थी असेल?
हो करणारा जर विद्यार्थी असला तर हे पुरेसेपेक्षा जास्त आहे.
हा,
आणि अण्णासाहेब आणि भाऊसाहेब हे नेहमी याच्यात अपडेट करत असतात, विद्यार्थ्यांना बोलत असतात. आम्हाला बोलायचे अण्णासाहेब आणि भाऊसाहेब की कोणती पुस्तकं तुम्हाला लागतंय का, लिस्ट तयार करा. आम्ही एमपीएससी वाले एमपीएससीची लिस्ट तयार करायचो, सरळ हा सरळ सेवा किंवा पोलीसवाले त्यांची लिस्ट तयार करून द्यायचे आणि त्यानंतर ते पुस्तकं मागवले जायचे.
पोलीसवाले पोलीसवाले करायचे. म्हणजे पुण्याकडे जाऊनच अभ्यास होतो का आपल्या ग्रामीण भागातला विद्यार्थी त्याच्या मनामध्ये असेल तर तो इथे पण राहून करू शकतो?
हो, जर मनात इच्छा असेल तर इथून तो सुपर क्लास पोस्ट करू शकतो.
भविष्यामध्ये इथून पुढे विद्यार्थी आला आणि त्याला इथं करायचं असेल तर तुमचं मार्गदर्शन असेलच, परंतु त्याने नेमकं काय करायला पाहिजे की कोणत्या विषयांवर त्याने करायला पाहिजे?
हो,
राज्यसेवा, लोकसेवा जर त्याला करायचं असेल तर मग काय करायला पाहिजे, कधीपासून करायला पाहिजे?
सुरुवात जेव्हा ग्रॅज्युएशन झालं किंवा ग्रॅज्युएशन जे ते असं इंजिनिअरिंग वगैरे न करता थोडं बी ए फॅकल्टी घेऊन जेणेकरून जास्त वेळ आपल्याला अभ्यासाला देता येईल ते घेऊन बेसिक नॉलेज आधी घेतलं पाहिजे, स्टेट बोर्ड्स वगैरे.
हा,
मग ते बेसिक नॉलेज घेतल्यानंतर म्हणजे ॲडव्हान्स पुस्तके तिथून अभ्यासाला सुरुवात केली पाहिजे जे सिलेबसमध्ये असते.
तुमचा आता महसूल सहाय्यक हा थांबलेला टप्पा आहे की लक्ष आहे पुढचा अजून मी काहीतरी झालं पाहिजे?
नाही, आता ही माझी सुरुवात आहे.
म्हणजे
मला अजून बरंच पुढे गाठायचं आहे याच डिपार्टमेंटमधून आणि इथूनच अभ्यास करून पुढची पोस्ट मला मिळवायची, इतरही स्पर्धा परीक्षेचे पेपर मला द्यायचे.
म्हणजे Nashik, पुणे, मुंबई या ठिकाणी राहूनच आपण काहीतरी करू शकतो असं नाही.
असं नाही.
शिंदखेड्यासारख्या गावामध्ये आणि आजूबाजूच्या खेड्यांमध्ये सुद्धा अनेक विद्यार्थी श्रीजी अभ्यासिका जे सुनील भाऊसाहेबांनी सुरू केले, त्यांचे बंधू प्रल्हाद चौधरी आहेत ते आणि इतर सर्व सामाजिक क्षेत्रात कार्य करत असणारी मंडळी यांचं सहकार्य लाभत असतं.
गावामध्ये. हो. अभ्यासिके.
विद्यार्थ्यांनो, आपण हा जर व्हिडिओ बघत असाल तर प्रेरणा घ्या, परेश सारख्या विद्यार्थ्यांकडनं झोकून द्या. तुम्हाला कुठेही वशिला लावायची गरज पडणार नाही, शासकीय नोकरी तुम्हाला मिळेल. आपल्या सर्वांकडनं परेशचं पुन्हा एकदा अभिनंदन.
Thank you.
त्यांना भावी आयुष्यामध्ये ज्या ज्या परीक्षा देणार आहेत त्याच्याकरता देखील शुभेच्छा.
Thank you.
या ठिकाणी आज श्री परेश भाऊ यांचा सत्कार करण्यात आला. शहरातील सर्व मान्यवर या ठिकाणी क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. सर्व गुरुवर्य माझ्या मला मार्गदर्शन करणारे. या ठिकाणी आमच्या परिवाराने दोन हजार सतराला एक निर्णय घेतला होता की गावात आमची परिस्थिती तरी गरिबीची होती, पण आम्हाला काही काळ शिक्षण घेता नाही आलं. आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना शिक्षणासाठी किती कष्ट करावे लागले या विचारांनी प्रेरित होऊन महात्मा ज्योतिबा फुले असतील, सावित्रीबाई फुले असतील, यांच्या विचारांनी प्रेरित होऊन त्यांनी त्यावेळेस भारतात सर्वसामान्य माणसाला पुढे जाण्यासाठी शिक्षणाचे दार उघडे करून दिले. त्यांना किती त्रास झाला त्यांची प्रेरणा ठेवून या ठिकाणी आम्ही श्रीजी अभ्यासिकाचं केंद्र उभं केलं आणि गरीब होतकरू मुलांना या ठिकाणी अभ्यासिका ओपन केली. या ठिकाणी आम्ही विद्यार्थ्यांचं मन मेंदू बळकट व्हावं, त्यांनी स्वावलंबी व्हावे या हेतूने आम्ही अभ्यासिका उभे करून आणि त्यांनी आपलं श्रावणबाळ सारखं आपला परिवाराचा उदरनिर्वाह करावा, पूर्ण या ठिकाणी श्रावणबाळ करून पूर्ण जगाची आई वडिलांची सेवा करून तीर्थयात्रा त्यांनी करावी असं या ठिकाणी आम्ही त्यांना परिपक्व करण्याचा या ठिकाणी प्रयत्न करतो आहोत. धन्यवाद.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या J B T V news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.